चाकूर तालुक्यामध्ये गणेश उत्सवाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. यापैकीच आपला गणेश मंडळ चाकूरच्या वतीनं वर्गणीऐवजी वही पेनचा आग्रह गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केला. यातूनच हजारो वह्या या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. याचबरोबर स्वच्छ गाव सुंदर गाव, झाडे लावा झाडे जगवा, बेटी बचाव बेटी पढाव हा संदेश देण्यात आला. तर आझाद हिंद गणेश मंडळाचे ढोल पथक सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. वीरगर्जना या ढोल पथकाच्या माध्यमातून सर्वांनी एक अप्रतिम देखावा सादर केला होता. आपला गणेश मंडळ चाकूरच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांनी गेली 10 दिवस त्यांनी हा गणपतीचा उत्सव मोठ्या आनंदामध्ये साजरा केलेला आहे. माझ्यासोबत या गणपती मंडळाचे सर्व पदाधिकारी आहेत. त्यांच्या मनामध्ये संकल्पना काय होत्या आणि त्यांनी कशा प्रकारे या संकल्पना प्रत्यक्षात उतरवलेल्या आहेत हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
आम्ही असं ठरवलं की ह्या वेळेस आगळा वेगळा गणेश उत्सव साजरा करावा. ह्या हेतूने आम्ही इथले चौघ पाच जण मिळून कुणालाही निधी न मागता किंवा पट्टी न मागता आम्ही असा संकल्प केला की आपल्या पटीने जेवढी होईल तेवढी पट्टी गोळा करून गणपती बसवायचा. गणपती आम्ही त्या पद्धतीने बसवला व जे कोणी मान्यवर येतील त्यांना पट्टी किंवा निधी घेऊन यायचं नाही, पण त्यांनी येताना एक वही आणि एक पेन असं घेऊन या अशी त्यांना विनंती केली व त्यांना अशी विनंती केली की दुसरं तुम्ही फूल हार व काहीही आणू नका, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही एक वही आणि एक पेन एवढंच घेऊन या. आणि दुसरा उपक्रम असं केला की गणेश मंडळाच्या 500 मीटर अंतरावर आम्ही जे काही खड्डे होते ते खड्डे आम्ही सर्व बुजून घेतले व बेटी बचाव बेटी बचाव, बेटी बचाव बेटी पढाव आणि स्वच्छ सुंदर चाकूर, रक्तदान शिबिर अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही आणखीन घेणार आहोत.
एक नवीन संकल्प करावा या दिशेने आम्ही एक 4-5 मित्र जमलो आणि त्या माध्यमातून मग आमची नवीन एक संकल्पना आली की गणपती बसवायचा. बरं, गणपती बसविल्यास काय करायचं? गणपती बसिला, मग हळूहळू विचार येत गेले, विचार आले, मग चला म्हणले वह्या गोळा करू. वह्या गोळा करत असताना जो बी मानकरी येईल आरतीला त्या मानकऱ्याला एकच म्हणायचं, तुमच्याकडून वर्गणी न देता तुमच्याकडून वही व पेन हा संकल्प केला होता आम्ही. मग मानकऱ्यांनी भरपूर साथ दिली आम्हाला. आम्ही मागत होतो एक पेन एक वही, त्याने आम्हाला डझनावर दिल्या. करत मग पुन्हा नंतर आम्ही रांगोळ्या काढायला चालू केलो. 500 मीटर गणपतीपासून 500 मीटर पर्यंत आम्ही रांगोळ्या काढल्या, रस्ता धुवून घेतला, पुन्हा नंतर खड्डे बुजून घेतले. सर्व मित्र परिवारानं अशी संकल्पना करून गणपती स्थापन करून आज 10वा दिवस आहे.
समाज प्रबोधनाच्या माध्यमातून या ठिकाणी जे उपक्रम घेतलेले आहेत त्यामध्ये बेटी बचाव बेटी पढाव, 500 मीटर अंतरावर असलेले जे खड्डे आहेत ते स्वतः बुजवली. त्याचबरोबर हे खड्डे बुजवल्यानंतर आपला जो परिसर आहे तो परिसर स्वच्छ सुंदर असावा या दृष्टिकोनातून त्यांनी आपल्या परिसरामध्ये सर्व रस्त्यावरती झाडून स्वच्छ करून पाण्याने धुवून हा परिसर रांगोळ्यांनी नटवला. एवढंच नव्हे तर यांनी जो उपक्रम राबवलेला आहे वही आणि पेन, निश्चित या वही आणि पेनचा उपयोग सामान्य विद्यार्थ्यांना होणार आहे, ज्याच्या माध्यमातून उद्या चांगल्या प्रकारचे विद्यार्थी समोर येतील आणि गरीब होतकरू विद्यार्थ्यांना या वही पेनचा निश्चित उपयोग होईल हे या ठिकाणी दिसून येतं. आनंदाच्या क्षणी वय, पद, प्रतिष्ठा यांचे कसलेही मोल नसते. चाकूर पोलीस स्टेशनचे उपविभागीय अधिकारी बलराज लंजिले, पोलीस निरीक्षक रामेश्वर तट व सर्व पोलीस कर्मचारी अधिकारी यांनी गेली 11 दिवस गणेशोत्सव आनंदात शांततेच्या मार्गाने साजरा होण्यासाठी खूप परिश्रम घेतले. संरक्षणाबरोबरच जनतेचे प्रबोधनही केले. म्हणूनच चाकूर तालुक्यामध्ये गणपती उत्सव अतिशय शांततेत पार पडला. 12व्या दिवशी चाकूर पोलीस ठाण्यातील गणपतीचं विसर्जन असतं. या दरम्यान सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी झिंगाट नृत्य सादर केले. कॅमेरामॅन रुपेश गायकवाडसह सुशील वाघमारे, Mahavarta news, चाकूर.